नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 5 डिसेंबरला अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं वडकी हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानातील काही फिक्स पायरे आता व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. बाकासूरचा मित्रांनो पायऱ्याचा अंदाज कोणच नाही लावू शकत, परंतु अंदाजे पायरा फक्त बाकासूरचा अंदाजे पायरा शेवटला सांगतो. तर मित्रांनो, पहिलाच पायरा सांगतो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन कोणासोबत आपलं पळताना दिसेल? तर शेवाळ्याबांचा पाखऱ्या, शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि लखन ही A1 जोडी मित्रांनो फिक्स पळणार आहे या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये. टॉप स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा पायरा सांगतो, A1 जोडी कारुंडेच्या अनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या कोणासोबत? तर घोटकरांचा सर्जा आणि चिक्या हा सुद्धा A1 जोड मित्रांनो आपल्या या मैदानात पळताना दिसणार आहे. यासुद्धा जोडीला मित्रांनो तुफान स्पीड आहे आणि नक्कीच दोन्ही मालकांचं टॉप नियोजन असतं. यावेळी हा जोड एका जोट्यात येऊन ही व्हाईट जोडी, व्हाईट गोल्ड जोडी मैदान गाजवेल. त्याच्यानंतर मित्रांनो पुढील अजून एक फिक्स पायरा सांगतो, बिनजोडचा बेतात बादशाह मथुर. मथुर कॉकटेल मित्रांनो चर्चा चालू होती, परंतु मथुर आणि अमित शेठ भादले यांचा तुफान वेगाचा बादशाह चिमण्या हा पायरा मित्रांनो आता फिक्स झाला आहे. कॉकटेल मथुर हा सुद्धा टॉप पायरा होता, परंतु नियोजन बदललं आहे. चिमण्या आणि चिमण्या आणि चिमण्यासोबत मथुर ही A1 जोडी आपल्या पळताना दिसणार आहे. एक बिनजोडचा बादशाह आणि एक घाट गाजवणारा. त्याच्यामुळे मित्रांनो ही सुद्धा जोडी खूप टॉप पळेल. आणि मित्रांनो आता शेवटचा पायरा अंदाजे सांगतो, बाकासूरचा पायरा. तर मित्रांनो बाकासूर आपला दिसू शकतो सर्जा 10-10 सोबत, सर्जा 10-10 सोबत आपला बाकासूर दिसू शकतो किंवा वेगाचा शेवट सर्जासोबत. या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत बाकासूर दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.